काहीतरी साऊथ इंडियन स्पेशल खायचं म्हणून मी हा आजचा पूर्ण घाट घातलेला आहे. तर आदल्या दिवशीपासून याची तयारी करावी लागते. अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखी इडली बनवून तयार होते. मेथीदाणे न घालताही छान मस्त असं फर्मेंट झालेलं पीठ भांड्याच्या देखील बाहेर आलं आहे, आपण इथे पाहू शकताय. हे पीठ कसं बनवायचं, यामध्ये सोडा इनो वापरायचा नाही आहे, न वापरता देखील मस्त असं पीठ कसं फर्मेंट करायचं याच्या सगळ्या टिप्स मी यामध्ये सांगितलेल्या आहेत. तसंच त्याबरोबर इथे बँगलोरमध्ये टिफिन सांबार म्हणून इडलीसोबत एक सांबार मिळतं, त्याची देखील recipe मी तुमच्यासोबत शेअर करते. सगळ्यात आधी आपल्याला डाळ तांदूळ भिजत घालायचे आहेत. तर इथे मला इडली राईस म्हणून एक तांदूळ मिळतो, तो तांदूळ मी इथे घेतला आहे. कुठलाही इडली राईस तुमच्याकडे मिळत असेल तर तो तुम्ही वापरू शकता किंवा रेशनचा तांदूळ जरी वापरला तरी देखील अशीच इडली बनते. त्यासाठी इथे मी 3 कप इडलीचा राईस घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपल्याला 1 कप आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. गोटा उडीद डाळ इथे मिळते, ती वापरली आहे मी इथे. हा अशा पद्धतीचा तांदूळ आहे. 3 कप तांदूळ आणि 1 कप उडीद डाळ मी इथे घेतलेली आहे. इडली छान फुगण्यासाठी मस्त एक सिक्रेट साहित्य आपण यामध्ये घालतोय, ते म्हणजे साबुदाणा. 0.75 कप साबुदाणा मी या तांदळामध्येच घातलेला आहे. मेथ्या वगैरे घालत नाही आहे मी. आणि मुठभर आपल्याला यामध्ये पोहे घालायचे आहेत. साधे नॉर्मल पोहे बनवण्यासाठी जे पोहे घेतो तेच पोहे घ्यायचे आहेत. आता डाळ मी वेगळी भिजवली आणि बाकी सगळं साहित्य वेगळं भिजवलं आहे. हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पण उडीद डाळ धुत असताना फक्त एकदा स्वच्छ धुवून घ्यायची, 2 ते 3 वेळा धुवायची नाही. आणि हा तांदूळ, पोहे आणि साबुदाणा आहे हे आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आणि परत त्यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून हे भिजण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. हे सकाळी भिजवलं आहे म्हणजे संध्याकाळपर्यंत भिजत ठेवण्याची याला गरज नाही आहे. सकाळी भिजवलं तर 5 तास बरोबर आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त भिजवायची याला गरज पडत नाही. 5 तास झालेले आहेत. 5 तासानंतर हे आपल्याला आता वाटून घ्यायचं आहे. हे दोन्ही छान असं भिजलंय. आता उडीद डाळीमधलं आपल्याला पाणी फेकून द्यायचं नाहीये आणि हे तांदळातलं जे पाणी आहे ते मी फेकून देतेय. उडीद डाळीमधलं जे पाणी आहे हे आपल्याला हे सगळं बारीक करत असताना वापरायचं आहे, कारण डाळीच्या पाण्यामुळे हे पीठ छान असं फर्मेंट होतं, त्यामुळे ते आपल्याला वापरायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी इथे उडीद डाळ बारीक करून घेते. त्यासाठी उडीद डाळ भिजवलेलंच पाणी मी इथे वापरते. शक्यतो कमीत कमी पाण्याचा वापर करून हे सगळं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. छान स्मूथ अशी मी इथे ही उडीद डाळ बारीक करून घेतली आहे. अजिबात रवाळ ठेवायची नाही आहे, एकदम स्मूथ असं हे वाटून घ्यायचं आहे. यामध्येच तांदूळ, पोहे आणि साबुदाणा जे आपण भिजवलं होते ते देखील बारीक करून घ्यायचं आहे. हे पण एकदम छान स्मूथ असं वाटून घेतलं आहे. लागेल तसं मी उडीद डाळ भिजवलेलंच पाणी हे सगळं बारीक करत असताना वापरलेलं आहे.
उडीद डाळीच्या पाण्यामुळे पीठ छान आंबलं जातं, त्यामुळे तेच पाणी आपल्याला बारीक करताना वापरायचं आहे. आता हे मी परत एकदा सगळं मिक्स करून घेते. उडीद डाळ, तांदूळ हे सगळं बारीक केलेलं छान एकजीव झालं पाहिजे. हाताने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आत्ता उन्हाळा आहे म्हणून हे आपल्याला जास्त फेटून घ्यायची गरज नाही आहे, फक्त हे मिक्स करून घ्यायचं. पण जर थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही ही जर इडली बनवत असाल या पद्धतीने तर एक 3 ते 4 मिनिटे आपल्याला छान असं या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये ऊब निर्माण होते आणि पीठ छान फर्मेंट होतं. पण आत्ता उन्हाळा आहे, असंही बॅटर फर्मेंट होणारच आहे, त्यामुळे मी याला जास्त फेटून घेत नाही, फक्त छान असं एकजीव करून घेते. मस्त क्रीमी असं हे मिश्रण तयार झालं इथे आपण पाहताय. आता हे आपल्याला फर्मेंट होण्यासाठी एका उबदार ठिकाणी ठेवायचं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं. पण मला असं वाटतं की हे भांड्याच्या बाहेर फर्मेंट होऊन येऊ शकतं, म्हणून मी याच्या खाली एक प्लेट ठेवलेली आहे. जर ते भांड्याच्या बाहेर जरी आलं तर ते त्या प्लेटमध्ये पडेल, त्यासाठी मी खाली एक प्लेट ठेवली आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकताय अगदी मस्त असं पीठ फर्मेंट झालं आहे. त्या भांड्याच्या बाहेर येऊन ते पीठ पातेल्यामध्ये पडलं आहे. यामध्ये सोडा इनो काही आपण वापरलेला नाही आहे किंवा वापरायचाही नाही आहे. मस्त असं पीठ फर्मेंट झालं आहे. आता हे आपल्याला पळीने अशा पद्धतीने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान जाळीदार पीठ झालं आहे. पीठ चांगलं आंबलं गेलं की इडली देखील छान मऊसूत कापसासारखी होते, छान जाळीदार होते. या पिठापासून फक्त इडलीच नाही तर डोसा देखील अप्रतिम असं होतो. डोसा, सेट डोसा, उत्तप्पा, आप्पे तुम्हाला हवं ते बनवू शकता. एकाच पिठापासून सगळ्यांच्या आवडीचा वेगळा वेगळा नाश्ता तुम्ही बनवू शकता. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं कारण हे मिश्रण घट्ट आहे. त्यामुळे सुरुवातीला मिश्रण बारीक करत असताना जर जास्ती पाणी झालं असतं तर हे आपण नंतर ॲडजस्ट करू शकत नाही, त्यामुळे सुरुवातीला थोडंसं घट्ट असलं तरी चालतं, आपण वरून पाणी घालू शकतो. त्यामुळे बारीक करत असताना कमीत कमी पाण्याचा वापर करून पीठ आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. इडलीसाठीचं छान असं व्यवस्थित पीठ तयार झाले, जास्त सैलसर नाही आणि जास्ती घट्टही नाही. आता इडली बनवण्यासाठी इथे मी इडली पात्र गरम व्हायला ठेवते. इडली प्लेटमध्ये घालण्याच्या आधी सुरुवातीला आपल्याला इडली पात्रामध्ये पाणी गरम व्हायला ठेवायचं आहे. इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला मी व्यवस्थित तेल लावून घेते, म्हणजे त्यामधून इडली पटकन निघते. तेल लावलेल्या प्लेट्समध्ये हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. बाकीच्या प्लेट्स देखील मी इथे भरून घेतलेल्या आहेत. पाणी छान गरम झालं आहे, यामध्ये आता प्लेट्स ठेवायचे आहेत आणि याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिटे आपल्याला मीडियम हीटवरती ही इडली वाफवून घ्यायची आहे. या इडलीसोबत आज आपण मस्त असं टिफिन सांबार बनवतोय. नेहमीचं सांबार पण भाज्या वगैरे घालून बनवतो, हे थोडंसं वेगळं आहे. त्यासाठी 2 कांदे आणि 4 टोमॅटो घेतलेत. हे मोठे मोठे कट करून कुकरमध्ये घालायचे आहेत आपल्याला. 4 लसूण पाकळ्या मी यामध्ये घातलेल्या आहेत. 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत.
चवीपुरतं मीठ, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचं आहे. आता यामध्ये थोडंसं हे शिजेल इतपतच पाणी घालायचं आणि याला झाकण लावून याच्या 2 ते 3 शिट्ट्या हाय हीटवरती करून घ्यायच्या आहेत. कांदा आणि टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झालं पाहिजे एवढंच. आता इडली होतीये, सांबार पण आपलं होतंय, तोपर्यंत मस्त अशी एक आपण यासोबत ओल्या नारळाची एक चटणी बनवून घेऊया. त्यासाठी ओला नारळ आपल्याला 1 कप पाहिजे. याच्या मी चकत्या बनवून घेतल्यात. इथे 15 मिनिटे झाली आहेत, इडली आपली स्टीम होतीये, मस्त अशी इडली तयार झाली आहे. आता ही आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. याच्या ज्या प्लेट्स आहेत त्या पूर्ण थंड झाल्याशिवाय यातली इडली काढायची नाही, नाहीतर ती व्यवस्थित निघत नाही. बाहेर काढून ही मी थंड होण्यासाठी ठेवली आहे. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ओलं खोबरं, 2 मिरच्या, थोडीशी कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, 3-4 पुदिन्याची पानं, 1 चिंच घालायची आहे, 2 चमचे फुटाण्याची डाळ, चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा साखर मी यामध्ये घातली आहे. आता हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. छान अशी फ्रेश खोबऱ्याची चटणी आपली तयार होते. याला लागेल तसं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, जशी तुम्हाला पातळ किंवा दाटसर हवी आहे त्यानुसार. यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि हे मिक्स करून घेते. आता याला आपल्याला तडका घालायचा आहे. त्यासाठी 1 चमचा तेल मी गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हिंग घालून ही फोडणी मी याच्यावरती घातलेली आहे. मस्त अशी ही आपली चटणी तयार झाली आहे. आता इथे कुकर थंड झाला, यातला कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजलाय. कुकर थंड झाला, वाफ निघून गेली की मग झाकण उघडायचं आहे. आता यातला कांदा टोमॅटो आपल्याला काढायचा आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि थंड झाल्यानंतरच हे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अजिबात गरम फिरवायचं नाही, नाहीतर याचं झाकण उडून ते गरम अंगावर उडून ते भाजू शकतं. आता इथे इडलीच्या प्लेट्स पूर्ण थंड झालेल्या आहेत. या इडल्या मी काढून घेतेय. चमच्यानी अशा पद्धतीने हे पहिल्यांदा सोडवून घ्यायचं. इथे आपण पाहताय मस्त टमटमीत अशी इडली फुगली आहे, छान मऊसूत होते आणि शिवाय त्या प्लेटलाही अजिबात ते मिश्रण चिकटलेलं नाही आहे. छान त्या प्लेटपासून या इडल्या एकदम व्यवस्थित अशा निघतायत. मस्त मऊ लुसलुशीत कापसासारखी एकदम हलकी अशी जाळीदार ही इडली बनवून तयार झाली आहे. इथे आपण पाहताय इडली मी आता बाजूला ठेवते. यासोबतचं आपण टिफिन सांबार कसं बनवायचं ते बघूया. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये फक्त 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडीशी मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, कढीपत्त्याची 4-5 पानं, 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्या आणि यामध्ये जे कांदा टोमॅटो शिजवलेलं पाणी आहे सुरुवातीचं, ते पाणी पहिल्यांदा मी यामध्ये घातलं आहे.
कांदा टोमॅटोचं जे आपण मिश्रण बनवून घेतलं होतं मिक्सरला फिरवून ते यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून परत ते मी पाणी यामध्ये घातलं आहे. सुरुवातीला हे आपल्याला पातळच ठेवायचं आहे. गॅसची हीट मी हाय हीटवरती ठेवली आहे. एक चमचा बेसन घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या, छान एकसारखं असं करून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि पटकन लगेच आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बाकी आपण नेहमी सांबार बनवतो त्या पद्धतीने यामध्ये कुठलीही डाळ किंवा कुठल्याही भाज्या घालत नाहीत. यामध्ये मी 2 मोठे चमचे सांबार पावडर घातली आहे, कुठल्याही ब्रँडची तुम्ही इथे वापरू शकता. थोडीशी चिंच घालते मी यामध्ये, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यामध्ये एक मोठा चमचा मी गूळ देखील घातला आहे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. साऊथमध्ये बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारचं सांबार बनवलं जातं, तर त्यातला हा एक प्रकार आहे. अजून बाकीचे प्रकार मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेनच. अर्धा चमचा फक्त मी इथे लाल तिखट घातलं आहे. हे आता सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटे हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला उकळी आली की गॅस कमी करायचा आणि 5 मिनिटे हे शिजवून घ्यायचं आहे. मस्त असं हे टिफिन सांबार तयार आहे. नेहमीचं सांबार तर आपण बनवतोच, पण या पद्धतीचं हे टिफिन सांबार तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. अप्रतिम असं चवीचं बनवून तयार होतो. सगळ्यात शेवटी यामध्ये देठासहित बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मऊ लुसलुशीत कापसासारखी हलकी आणि जाळीदार अशी इडली, त्याच्यासोबत हे सांबार, मस्त अशी आपण बनवलेली खोबऱ्याची चटणी. कसा वाटला आजचा साऊथ इंडियन स्पेशल बेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर इडली बनवायची नसेल तर याचा डोसा किंवा इतर कुठलेही पदार्थ तुम्ही बनवू शकता. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू एका नवीन recipe मध्ये. धन्यवाद.